लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक चर्चेत असलेल्या नगर लोकसभा मतदारसंघात भाजपा आणि राष्ट्रवादीचे उमेदवार निश्चित होत नसल्यानं कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागलाय. भाजपाकडून डॉ.सुजय विखे यांचं नाव निश्चित मानलं जात असलं तरी खासदार दिलीप गांधी यांचे समर्थक अजूनही आशावादी आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादीत आमदार जगताप पिता पुत्रांपैकी नेमके कोणाला मैदानात उतरायचे याचा खल चालू आहे. नगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी लढत होणार असली तरी अद्याप उमेदवार निश्चिती झाली नसल्यानं कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागला आहे. भाजपाकडून विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांचे सुपुत्र डॉ.सुजय विखे यांचं नाव निश्चित मानलं जात आहे. तिकिटासाठीच त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. मात्र विद्यमान खासदार दिलीप गांधी आणि त्यांचे समर्थक अजूनही आशा बाळगून आहेत. खासदार गांधी यांनी थेट दिल्ली गाठून तिथे जोरदार फिल्डिंग लावल्याचं त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात येत आहे. दुसरीकडे स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानं सुजय विखे यांनी मतदारसंघात गाठीभेटींवर भर देत प्रचार यंत्रणेचं नियोजन चालवलं आहे. भाजपाकडून नगरची जागा राखण्यासाठी जोरदार प्रयत्न चालू असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उमेदवारीचा तिढा कायम आहे. विखेंना तगडी फाईट देण्यासाठी पक्षाने नगरमध्ये मोठे राजकीय वजन असलेल्या जगताप यांचं नाव निश्चित केल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र उमेदवारी आमदार अरुण जगताप यांना मिळणार की आमदार संग्राम जगताप यांना रिंगणात उतरवण्यात येणार याबाबत पक्षात खल चालू आहे. विखेंविरोधात तरुण आणि शिक्षणाच्या कसोटीवरही उतरणारा उमेदवार म्हणून संग्राम जगताप यांचं नाव पुढे केलं जात आहे. विशेषतः अजित पवार यांनी आमदार संग्राम यांच्या नावाचा आग्रह धरला आहे. उमेदवारीवरून भाजपा आणि राष्ट्रवादीत पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू असून येत्या 48 तासांत पडदा उघडून लढतीचे अंतिम चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.